अजून एक महत्त्वाचं कारण असतं की प्रत्येक क्षेपणास्त्राला थांबवणं गरजेचं नसतं. क्षेपणास्त्रांची जी रक्षण करणारी जी प्रणाली आहे ती महत्त्वाच्या टार्गेटचं रक्षण करतं आणि काही काही वेळा सिव्हिलियन एरियाचं ते रक्षण करत नाही. तर त्याच्यामुळे जी मिसाईल्स सिव्हिलियन एरियाकडे गेली त्याला आयर्न डोमनी थांबवण्याचा प्रयत्न हा केला नाही. आणि सर्वात जास्त महत्त्वाचं काम असं असतं की ही जी आयर्न डोमची जी सिस्टीम आहे याच्यामध्ये शत्रूचं येणारं क्षेपणास्त्र हे कसं येतं आहे हे डिटेक्ट केलं जातं आणि त्याच्याविरुद्ध कुठलं शस्त्र वापरायचं हे ठरवलं जातं. तर आपल्याकडे असलेली जी अँटी ड्रोनची जी सिस्टीम आहे, अँटी मिसाईल जे सिस्टीम आहे, त्याच्यामध्ये असलेले क्षेपणास्त्र यांचा नंबर एक लिमिटेड असतो आणि तो महत्त्वाच्या टार्गेटकडे येणाऱ्या शस्त्रांना बर्बाद करण्याकरता वापरला जातो. एकदम सगळंच थांबवायला पाहिजे असं गरजेचं नसतं. जी शत्रूची अस्त्रे, मग ड्रोन असो की क्षेपणास्त्र असो की विमानं असो, जी महत्त्वाच्या ठिकाणाकडे जात आहेत ती थांबवली जातात. म्हणजे एक सेन्स ऑफ प्रायोरिटी असते. तर त्यामुळे काही शस्त्रांना आत येऊन जे सिव्हिलियन पॉप्युलेशन आहे त्यांचं नुकसान क करण्यामध्ये मदत मिळते. पण लक्षात असावं की इस्रायल आणि इराणची ही लढाई खूप दिवस चालणार आहे. याच्यामुळे ज्या देशाचा स्टॅमिना हा जास्त मोठा आहे, म्हणजे इस्रायलकडे जी सिस्टीम आहे ती किती दिवस त्यांचं डिफेन्स करू शकेल किंवा इराणकडे असलेली क्षेपणास्त्र आहे किती दिवस ते इराणच्या विरुद्ध ते इस्रायलच्या विरोधात फायर करू शकतील हे बघावं लागेल. आणि इस्रायल नेहमीच एका लंब्या लढाईकरता तयारी करतो, ज्याच्यामुळे कधी पण तो कुठल्याही मोठ्या हल्ल्याचा बळी पडत नाही. एखादा मिसाईल जरी चुकून दुसऱ्या ठिकाणी जाऊन पडलं तरी त्याला त्याची जास्त काळजी नाही, कारण त्या मिसाईलच्या पडण्यामुळे इस्रायलचं फारसं नुकसान झालेलं नाही. मात्र इस्रायलनी जे हल्ले केले त्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये मोठं नेतृत्व, सायंटिस्ट इस्रायलनी इराणचे मार.